Welcome friends, नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S Campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते.
नमस्कार. एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस गुरुवार या दिवशी गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय सेवा केल्या जातात. या दिवशीचा गुरुपुष्यामृत योगाचा मुहूर्त काय असणार आहे, सेवा कोणत्या करायच्या, त्याचप्रमाणे उपाय काय करायचे आहेत, याच विषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ बघण्यापूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी माझे व्हिडिओ टाकेन त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. गुरुपुष्यामृत योग हा गुरुवारी येत असतो. ज्यावेळेस पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते त्यावेळेस गुरुपुष्यामृत योग तयार होत असतो. गुरुपुष्यामृत योग मुहूर्त. गुरुपुष्यामृत योग हा एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेमध्ये तुम्ही शुभकार्य करू शकतात, काही उपाय करू शकतात, लक्ष्मीकारक काही सेवा तुम्ही करू शकतात. त्याचप्रमाणे ज्यांना लक्ष्मीपूजनाच्या दिवशी, दिवाळीत येणाऱ्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कुबेर पोटली तयार करायला जमलं नाही त्यांनी देखील या गुरुपुष्यामृत योगावर कुबेर पोटली तयार करायची आहे. आपल्या जीवनात यशाची प्राप्तीसाठी या योगाच्या दिवशी कोणतेही नवीन काम, जसे की व्यापाराची सुरुवात करणे, नवे काम हाती घेणे, बंद पडलेले काम सुरू करणे असे केल्यास हमखास यशाची प्राप्ती होते. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सोने खरेदी केले जाते. असं म्हणतात या दिवशी सोने खरेदी केले तर आपल्या धनात धनाची वृद्धी होते, म्हणजेच आपल्या सोन्याची वृद्धी होते. गुरुपुष्यामृत योग फार क्वचितच बनतो. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग असतो. गुरुवारी शुभ कामे करणे तसेच धार्मिक कामं करणे शुभ मानले जाते. पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या शुभ कार्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. गुरुवारी पुष्य नक्षत्र असल्यास शुभ आणि अद्भुत फलदायी योग बनतो. या दिवशी विद्वान लोक देवी लक्ष्मीची पूजा करण्याचे सांगतात. या दिवशी देवी लक्ष्मीला देवी लक्ष्मीला पूजा केल्याने त्यांची कृपादृष्टी मिळते. या दिवशी आपल्या कामामध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदेवीची मनोभावे पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. या दिवशी पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी हा दिवस अतिशय उत्तम आहे. व्यक्तीच्या यशप्राप्तीमुळे त्यांच्या जीवनात वृद्धी होते, पण कधीकधी जीवनात दुर्भाग्य येते, अपयश येते. अशा वेळी तांत्रिक कार्य करून माणसाचे दुर्भाग्य दूर करून त्याला सौभाग्यशाली बनवतात. आता जर का तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र नसेल, कुबेर यंत्र नसेल तर गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही श्रीयंत्र कुबेर यंत्र खरेदी करू शकतात. कुबेर यंत्रावर तुम्ही कुबेर यंत्राचा मंत्र म्हणून सेवा करू शकतात आणि श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्चन करत श्री सुक्तमचं पठण करत तुम्हाला सेवा करायची आहे. कुबेर यंत्रावर तुम्हाला पुरुष सुक्तमची सेवा करायची आहे. तर या सेवा या दिवशी आवर्जून करायच्या आहेत. त्याचप्रमाणे तुमच्या घरात दक्षिणावर्ती शंख नसेल तर तुम्ही या दिवशी दक्षिणावर्ती शंख खरेदी करून त्याची स्थापना देवघरात करू शकतात. ज्या घरात दक्षिणावर्ती शंख असतो त्या घरात माता लक्ष्मी स्थिर असते. त्याचप्रमाणे ज्या ज्या लक्ष्मीकारक वस्तू असतील त्या वस्तू तुम्ही या दिवशी खरेदी करू शकतात. जसं की कमलगट्ट्याची माळ, श्रीयंत्र, दक्षिणावर्ती शंख या वस्तू तुम्ही खरेदी करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला नवीन देवदेवतांचे फोटो, मूर्ती खरेदी करायची असेल तर ते देखील तुम्ही या दिवशी आवर्जून खरेदी करू शकतात. या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या? या दिवशी आपण आपल्या देवघरात असलेल्या कुलदेवीची, कुलदेवतेची, आपल्या कुलाचाराची सेवा करायची आहे. त्यानंतर आपले जे पण गुरु असतील तर त्यांची या दिवशी सेवा करायची आहे. याचप्रमाणे या दिवशी माता लक्ष्मीच्या देखील सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे श्रीहरी भगवान विष्णू यांची देखील सेवा करायची आहे. ज्या ठिकाणी माता लक्ष्मी त्या ठिकाणी श्रीहरी भगवान विष्णू असतात. आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीच्या लक्ष्मी अष्टक, कनकधारा स्तोत्र या स्तोत्राचं जास्तीत जास्त पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही माता लक्ष्मीच्या कुठल्याही मंत्राचा जप करू शकतात. कमलात्मक मंत्राचा जप करू शकतात. माता लक्ष्मीच्या बीज मंत्राचा तुम्ही जप करू शकतात. गायत्री मंत्र तुम्ही म्हणू शकतात. त्याचप्रमाणे लक्ष्मी गायत्री मंत्र आणि विष्णू गायत्री मंत्र या मंत्राचा तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. श्रीहरी भगवान विष्णू यांच्या ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं देखील तुम्ही जास्तीत जास्त नामस्मरण करायचं आहे. यानंतर आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण मंत्र ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडान विच्चे या नवार्णव मंत्राचा जप करा. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या आर्थिक समस्या, अडचणी दूर करण्यासाठी या दिवशी या मंत्राचा देखील जप करायचा आहे. बघा, या मंत्राचा तुम्ही संकल्प सोडून एक वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा, एकशे आठ वेळा तुम्ही संकल्प सोडून जप करू शकतात. तुमच्या आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी तुम्ही या मंत्राचा या दिवशी या दिवशी या मंत्राची सेवा तुम्हाला करायची आहे. तर मंत्र असा आहे, ओम ह्रीम श्रीम क्रीम श्रीम क्लीम क्लीम श्री लक्ष्मी मम गृहे धन पुरय पुरय चिंताये दुरय दुरय स्वाहा. तुम्ही हा मंत्र म्हणू शकतात. गुरुपुष्पामृत योगावर तुम्ही तुमची कुठलीही आर्थिक अडचण असेल त्या अडचणीला सांगून, संकल्प करून ती अडचण सांगून तुम्ही ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा, एकावन्न वेळा, एकवीस वेळा तुम्हाला जप करायचा आहे. या मंत्राचं पूर्ण श्रद्धेने, निष्ठेने पठण केल्याने आपल्या आर्थिक अडचणी दूर होईल. आपल्या घरात माता लक्ष्मी स्थिर स्वरूपात राहील. आपल्या जीवनातील आर्थिक समस्या दूर करण्यासाठी, कष्ट दूर करण्यासाठी, आपल्या घरात सुख, समृद्धी, शांती ही स्थिर राहण्यासाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला शक्य होतील तेवढ्या माता लक्ष्मीच्या सेवा उपाय ह्या करायच्या आहे. आपल्या गुरूंची सेवा करायची आहे, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या कुलदेवीची, कुलदेवतेची देखील सेवा करायची आहे. या दिवशी तुम्हाला जरी सोने चांदी एखादी नवीन महागडी वस्तू खरेदी करणं शक्य नसेल तरी देखील आपण आपल्या देवघरात लागणाऱ्या महत्त्वाच्या वस्तू या दिवशी अवश्य खरेदी करायच्या आहे आणि आपण घरात सेवा देखील अवश्य करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.